आम्हाला दोन दिवसापासून लाईट नव्हती आणि शिंदे इंजिनियर काय फोन उचलीत नव्हते, पण ढवळे डॉक्टर आल्यामुळं पेपरला बातम्या वाऱ्यासारखी पसरली आणि लगेच वायरचं काम झालं. आज दुपारपर्यंत आम्हाला पाणी भेटलं. आम्ही प पत्रकाराचे आणि पेपरवाल्याचे आभार मानतो आणि एम एस सी पीचे पण आभार मानतो.
काय नेमकी अडचण आहे?
मी युवराज पंडित सुरवसे. अं, तर रात्रीच्या पासून आमच्या इथं लाईट नाही. ते बोरखेड फिटरचं एक केबल जळालेलं आहे. ते केबल जळाल्यामुळे रात्रीच्या पासून लाईट नाही. सगळे लोक अंधारात येतं, जनावर सगळी पाण्या वाचून मरायला लागली तर. आणि ते चौसाळचं एक इंजिनियर शिंदे म्हणून आहे, ते का फोन उचलीत नाही. त्यांनी तात्काळ लवकर त्याची सोय लावावी.